नमस्कार, कसे आहात आपण सर्व? कधी कधी एखादं गाणं असं असतं, ते फक्त ऐकू येत नाही, तर ते मनात उतरून जातं. गोंधळ या चित्रपटातील चांदणं हे एक असंच एक गाणं आहे, जे एक जादुई गाणं आहे.
चांदण किती ग्वाड दिस नटून बस अन टिपूर जस.
संगीतकार पद्मभूषण illayaraja साहेब यांच्या अप्रतिम संगीताच्या शैलीतून आणि अजय गोगावले सरांच्या अप्रतिम सुराने तयार झालेली सुखद लहरांची रचना म्हणजे हे गाणे.
चांदण किती ग्वाड दिस नटून बस अन टिपूर जस.
illayaraja सरांचे मराठीतले हे प्रथम गाणे आहेत, पण एवढ्या वर्षाचा अप्रतिम अनुभव असल्या कारणाने आपल्या संगीताला मराठ्या मातीशी एकदम सहजरित्या जोडवलं गेलं आहे. या गाण्याचं संगीत अगदी मृदू, शांत आणि सुजवळ आहे. हे ऐकताना एखाद्या गावाकडच्या शांत रात्री चांदण्याच्या प्रकाशात न्यायलेल्या वातावरणात आपण धुवून निघतो.
डोळ्यामंदी तुझ्या डोळ भरून या बघू दे.
संगीतकाराने फॉक टच आणि मॉडर्न इन्स्ट्रुमेंटच्या सहारे जबरदस्त या गाण्यामध्ये बीट्स दिलेत. या गाण्याचा प्रत्येक शब्द, प्रत्येक सूर आपल्या आयुष्यातला एक शांत आणि प्रेमळ क्षण लक्षात आणून देतो.
एका श्वासामंदी एक लाख जीन जगू दे झालं या.
संगीत एवढं सुजवळ आहे की आपल्या मनातही तसं चांदणं उमटतं. चांदणं या शब्दाभोवतीच हे पूर्ण गाणं फिरत राहतं. या गाण्यातला प्रत्येक शब्द, प्रत्येक सूर आपल्याला आपल्या आयुष्यातील शांत आणि एका प्रेमळ क्षणामध्ये पोचून नेतो. याचं संगीत एवढं सुजन आहे, जसं एखादं चांदणं आपल्या मनावर हळूच पडतं. चांदणं या शब्दाभोवतीच हे संपूर्ण गाणं व्यापलेलं आहे, पण त्या शब्दातून प्रेम, शांतता, निरागसता आणि आठवणींची हूक अशा चारही भावनांची अनुभूती आपल्याला येते.
येड पिस का कुठून कस चांदण.
गीतकारांनी अगदी साध्यापणाने हृदयस्पर्शी शब्दांनी अशी कथा लिहिली आहे, जी कथा आपल्याला स्वतःला स्वतःचीच वाटते.
चांदण किती ग्वाड दिस नटून बस अन टिपूर जस.
अजय सरांचा आवाज गाण्याच्या मूडशी पूर्णपणे जुळलेला आहे. म्हणजे असं काही नाट्यमय नाही, काही नाही, पण मनात रुजावा एकदम असंच.
राणी तू माझी, काळजी घेईन तुझी.
एक लयबद्ध प्रवास आपल्याला त्या गाण्यातून जाणवतो. प्रत्येक शब्दावर चांदणं पडलंय असं दिसतं.
अत्तरावानी साजरी कस्तुरी माझी.
चांदणं गाणं अप्रतिम आहे, कारण त्यात साधेपणा आणि भावना यांचा चांगला संगम आहे.
रातीच्या लखलखाटीला अंधार बी रुसतोय. चांदण
हे गाणं ऐकताना आहे ना, मन जरा क्षणासाठी सगळ्या गोंधळापासून दूर एक शांत आणि स्वच्छ चांदण्याच्या राती आपल्याला पोचवतं.
किती ग्वाड दिस नटून बस अन टिपूर जस.
चांदणं फक्त एक गाणं नाही, तर एक अनुभूती आहे, जी गोंधळातही शांतता शोधायला आपल्याला शिकवते. तुमचे मत काय कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. भेटूया परत थोडीशा मनात येऊन, तोपर्यंत जय हिंद.
आकाशीच तारांगण तुझ्या मंदी दिसतया.
चांदण.